आज आपण पाहूया जे काही लोकांची समस्या असते की खत विरघळत नाही आहे, तर खत न विरघळण्याचे काही कारण आहेत ते मी सांगणार आहे. तर काही जण असं खत घेतात आणि एकदम भडकने याच्यात टाकून देतात, तर याच्यात असं नाही टाकायचं. पहिल्यांदा सुरू थोडं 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 याला टाकायला लागणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं याला असं फोडून घ्यायचं. फोडून घेतल्यानंतर आपल्याला या प्रकारे असं याला शक्यतो काडी किंवा काही करून घ्यायचं, काडीनेच घ्यायचं. आता पहिले काय आहे, याच्यामध्ये आपण मोपून पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता आपण पाहिजे तेवढं खत टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हे झाल्यानंतर असं योग्य प्रकारे असं पूर्ण हे हलवून घ्यायचं, असं चालू द्यायचं जोपर्यंत हे खत याच्यात पडत नाही. हे बघू शकता, हे असं हे चालू आहे. तर अशा प्रकारे असे चालू द्यायचं आणि याला कंटिन्यू मिक्सिंग होण्यासाठी हे बघू शकता, मिक्स होण्यासाठी कंटिन्यू काडीनं हलवत राहायचं. तर माझा हात एक मोबाईल असल्यामुळे मी याला हलवू शकत नाही, तर कंटिन्यू एक काडी घ्यायची आणि त्याला हलवत राहायचं. एकदम जर आपण खत टाकलं तर हे याचं पूर्ण युती होते, पाण्याची आणि खताची युती होते आणि त्याची त्याचा मग परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला हे पूर्ण व्यवस्थितशीर असं खत हे करून घ्यावं लागते. आता बघू शकता याच्यामध्ये आपण <clears throat> अशा प्रकारे हलवून घेतलेलं आहे. जवळपास चार किलो खत आहे, कारण <clears throat> चार किलो खत आपल्याला ड्रिचिंगद्वारे द्यायचं आहे. तर आपण पहिले पाणी मुपून घेतलेलं आहे. पाणी मुपून हे खत आता <clears throat> विरघळण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघू शकता आता पूर्ण पाणी झालेलं आहे खताचं. हे कुठंच एक पण कण आपल्याला लागत नाही आता, त्याच्यामुळे हे असं त्याचं मिश्रण करून घेणं गरजेचं आहे. हे बघा, कुठलंही खत असलं तर असं पहिले पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये ते हे करायचं, मिक्स फिक्स करून घ्यायचं. वाटल्यास असून हे आता एवढं फिक्स झालेलं खत किंवा मिक्स झालेलं खत हे मोठ्या ड्रममध्ये दोनशे लिटरमध्ये सुद्धा सोडू शकतो, जेणेकरून परत आपल्याला याचा परेशानी होणार नाही. एक बघू शकता आपला व्हिडिओ स्टार्ट होऊन दोन मिनटं झाली, दोन मिनटामध्ये आपल्याला हे असे रिझल्ट पाहायला मिळाले.
तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मी हाताला तेल लावून घेतलं होतं, तर असा प्रयत्न तुम्ही नका करू. मला सवय आहे या गोष्टीची, मला काय ॲलर्जी वगैरे होत नाही कुठल्याही औषधाची. तर बघू शकता आता याच्यात <clears throat> कुठलंच हे राहिलेलं नाही, खत चे कण नाही राहिले, मिक्स झाले. हे आपण अशा प्रकारे पाहू शकतो. धन्यवाद.